आज आपण मूग डाळीचं वरण बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये एक वाटी मूग डाळ आपल्याला घ्यायची आहे. ती धुवून घ्यायची सगळ्यात आधी. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिंग आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला ती डाळ 2 ते 3 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायची आहे. तर डाळ छान अशी शिजलेली आहे, हे बघा. आता ती चमच्याने थोडीशी अशा पद्धतीने गटलून घ्यायची. आता एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. ते छान असं तडतडले की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तो छान असा मऊसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तो परतवून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण हा ठेचलेलाच घ्यायचा, म्हणजे छान अशी वरणाला चव येते. तर ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आणि हे छान असं पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. हे परतवून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण शिजवून घेतलेली मूग डाळ होती ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा, त्याला उकळी आलेली आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. इथं आपलं मस्त असं मूग डाळीचं वरण तयार आहे. आणि मूग डाळीचं वरण हे एकदम असं दाटसर असं होतं, अजिबात कुठं पाणी वेगळं होत नाही किंवा डाळ अशी वेगळी होत नाही. खूप छान होतं ते दाटसर असं. आणि गरम गरम भाताबरोबर हे वरण आणि त्याच्यावर तुपाची धार सोडली की ते खाऊन बघा किती छान लागतं. तर इथं आपलं मस्त असं मूग डाळीचं दाटसर असं वरण तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.